तुम्हाला मला ही जागा दाखवायची आहे. ही जागा स्पेशल आहे, कारण की मागच्या वेळेस मी जेव्हा आलो होतो तेव्हा मी इथं पाय घसरून पडलो होतो. हीच ती जागा आहे, मला चांगलं आठवतं. मी तिकडून पळत आलो होतो आणि खाली पाणी होतं, मला काय अंदाज लागला नाही, मी डायरेक्ट घसरलो होतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्लॉगमध्ये. आज आहे रविवार आणि रविवार निमित्त आम्ही आलेलो आहे दुपारचं जेवण करून मस्तपैकी सोमठाण्याच्या देवीला दर्शन करण्यासाठी. आज आमचा अचानक प्लॅन ठरला की आज आपल्याला फोटोशूट करायला जायचं आहे, मस्त देवीचं दर्शन घ्यायचं आहे आणि आलेलो आहेत आम्ही आता सध्या फोटोशूट करण्यासाठी. आणि इथं तुम्ही पाहू शकता की माझ्या मित्राचा फोटोशूटचा प्लॅन सुरू आहे आणि त्यांना लोकेशन सापडण्याचं काम माझं आहे. तर तर मी यांच्यासाठी नवीन नवीन लोकेशन सापडतो, तोपर्यंत त्या इकडं फोटोशूट कंप्लीट करतील.
अरे त्याला कसं आहे माहिती आहे का, आज नाही का तो फुल फॉर्म मध्ये आहे आणि तो फुलं गिलं घेऊन आलेला आहे फोटो काढायला.
ते वायबा कोणता शब्द Aesthetic काय म्हणला?
Aesthetic मित्रांनो, तर यांची फोटो काढण्यासाठी एवढी एवढी तळमळ सुरू आहे, तुम्ही पाहू शकता. यांना काढायचे आहेत Aesthetic फोटो आणि यांच्या
Candid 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 photo काढायचे, Candid असते ते नाही.
आणि आमच्या मित्राचे सध्या Candid फोटो चालू आहेत.
सरक नाही आहे नित्या.
जमलं जमलं जमलं. अरे जाशील जाशील खाली पाण्यात.
लोखंड जर अं, गरम असलं लाल आणि त्याला लगेच पाण्यात टाकलं की नाही का त्याचे तुकडे होऊन जातात.
हा,
तसं मोबाईल जर गरम असताना जर पाण्यात टाकलं त्याचं पण खराब होऊन जातो.
असं आहे का? बरोबर.
अरे अरे पण तू शोध कुठं लावला?
यशवंत घरी बसल्या बसल्याच लागलेला आहे.
कोण? अरे गणेश, तू एकटाच इकडे काय करायला?
मी हे शोध लागलो की हे पाणी येतंय कुठून.
हे पाणी येत आहे स्वर्गातून. आता फोटोची बारी आहे व्ही एस एस कॉलेजचे आन बान शान वैभव दही भाते पाटील.
पुराणे अशी की आतंकवादी हो की प्रेम कहाणी नाही होती.
अरे बच्चे,
नितीन, तुला काय वाटतंय वैभव एवढे फोटो कशासाठी काढीत असं?
तसं तर पाहिलं तर आपण त्यांनी पुरं व्ही एस एस कॉलेज जाम करून टाकलेलं आहे त्याच्या पद्धतीने, जे त्याचं कार्य कसं चालू आहे त्या पद्धतीने. आणि त्याचे फोटोशूट तर मला तर एवढे आवडतात कारण फुल हवाच आहे त्याची सध्या तर.
काही गप्पा नको आणू, याचं काही ऐकू नका, आपला गरीब माणूस आहे मी, याचं काही ऐकू नका नितीनचं तुम्ही.
वैभव कसं बरं, कॉलेजमध्ये वातावरण कसं सुरू आहे?
एकदम बरं वातावरण सुरू आहे.
तर माझ्या मित्रांनी मला आवाज देऊन बोलून घेतला आहे, कारण की त्यांना कोणतं तरी इथं झाड सापडलं आहे. हे झाड पुरातन युगातील आहे आणि हे झाड नेमकं आहे कशाचं, आपण तिथे जाऊन त्याचं परीक्षण निरीक्षण करू. तुला कसं काय दिसलंय? तुला कुठून दिसलंय, कसं काय दिसलं?
फोटो काढता काढता सर दिसलं, म्हणलो बघा देश केला बोलून आणा ब्लॉग मध्ये घेईन तो.
हा ब्लॉग मध्ये घेतलं पण आहे बरं झालं, फोटो काढता काढता याच्यावर आपला पाय घी नाही पडलाय. मित्रांनो, तर मला इथं कॅक्टसचं झाड सापडलेलं आहे. या झाडाचं उदाहरण आमच्या सिलेबसमध्ये आहे, फार्माकॉग्नॉसीमध्ये. या झाडाबद्दल जर सांगायचं म्हणलं तर या झाडानं स्वतःचं अडॅप्टेशन करून घेतलेलं आहे. म्हणजे याला कमी पाणी जरी असलं तरी हे झाडाची वाढ होऊ शकते.
जास्त वाळवंटी प्रदेशात येणारे झाडी
हा, जास्त वाळवंट प्रदेशात येणार झाडे पण इथं दुष्काळ नाही तरी पण हे झाड इथं आलेलं आहे.
पाण्याचे शोषण करते.
दुष्काळ दुष्काळ नाही पण पावसाचं पाणी जाय नाही तर, दुष्काळ नाही पण पावसाचं पाणी नाही, त्यामुळे आलं नाही झाड.
हा हा.